शैक्षणिक क्षेत्रामध्ये फिजिक्स सारखा अत्यंत अवघड विषय सोप्या भाषेमध्ये विद्यार्थ्यांना शिकून फिजिक्स मध्ये गुण मिळवून देणाऱ्या सलगरे फिजिक्स क्लासेसचा नव्या वस्तूमध्ये गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर पदार्पण केले आहे दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्यामनगर येथे सलगरे क्लासेसचा शुभारंभ अॅडव्होकेट शिवाजीराव हक्के यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला यावेळी विद्यार्थी पालक मित्रपरिवार तसेच विविध सामाजिक संक संघटना त्याचप्रमाणे राजकीय संघटनेचे कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते डॉक्टर इंजिनियर होणाऱ्या विद्यार्थ्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी प्राध्यापक साई किरण सलगरे हे गेल्या अनेक वर्षांपासून सलगरे फिजिक्स क्लासेसच्या माध्यमातून विद्यार्थी घडवीत आहेत खरे तर वैद्यकीय क्षेत्रातील तयारी असो अथवा अभियांत्रिकी प्रवेशाची तयारी असो फिजिक्स हा विषय अनिवार्य आहे फिजिक्स हा विषय अत्यंत अवघड असल्यामुळे या विषयात विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त मार्क मिळविणे कठीण जाते त्यामुळे असंख्य विद्यार्थ्यांचे डॉक्टर तसेच इंजिनियर होण्याचे स्वप्न बऱ्याच वेळा भंग पावते ही परिस्थिती लक्षात घेता प्राध्यापक साई किरण सलगरे यांनी विद्यार्थ्यांना फिजिक्स हा विषय अत्यंत सोप्या भाषेमध्ये शिकवता आला पाहिजे फिजिक्स मधील प्रत्येक कन्सेप्ट विद्यार्थ्यांना सहज समजली पाहिजे ती आत्मसात करता आली पाहिजे यासाठी अनेक नाविन्यपूर्ण प्रयोग त्यांनी केले आहेत त्यामुळेच गेल्या सहा वर्षांच्या काळामध्ये सलगरे फिजिक्स क्लासेसचे विद्यार्थी मोठ्या प्रमाणामध्ये डॉक्टर इंजिनियर या क्षेत्रामध्ये प्रावीण्य सिद्ध करू शकले आहेत यशवंत कॉलेज रोडवरील श्यामनगर येथे सलगरे पी सी एम बी या क्लासेसची नव्याने सुरुवात झाली आहे प्राध्यापक साई किरण सलगरे यांच्यासोबत केमिस्ट्री विषयासाठी अत्यंत नि निपुण असलेले प्राध्यापक महेश टेकाळे मॅथमॅटिक्सच्या एक्सपर्ट गीता नांदेडकर बायोलॉजी साठी प्रसिद्ध असलेले प्राध्यापक बी के मुधोळ आणि इंग्रजीसाठी प्राध्यापक आर जी राजूरकर यांच्या सर्व यांची सर्व टीम एकाच छताखाली विद्यार्थी घडविणार आहेत सर्वांना प्रथमतः गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आम्ही नवीन वास्तूमध्ये भव्य असा शुभारंभ आयोजित केला आहे या शुभारंभास आदरणीय ऍडव्होकेट शिवाजीराव हक्के यांच्या हस्ते या शुभा नवीन वास्तूचं उद्घाटन झालेलं आहे तसंच या कार्यक्रमाला साठी विविध शैक्षणिक क्षेत्रातील राजकीय क्षेत्रातील व सामाजिक क्षेत्रातील विविध मंडळीचं या ठिकाणी येणं झालेलं आहे व इथून पुढे सुद्धा अजून येण्याचा चालू आहे त्या तर आ, नवीन वास्तूमध्ये येत असताना सुरुवातीला मी तुम्हाला सांगू इच्छितो की दोन हजार अठरापासून सलगरी फिजिक्स क्लासेसची स्थापना झालेली होती आणि सलगरी फिजिक्स क्लासेसच्या स्थापनेनंतर मी दोन हजार एकोणीसला या ठिकाणी आलो आणि दोन हजार मध्ये आता नवीन जे आमची सुरुवात झाली त्या नवीन सुरुवातीमध्ये सलगरे सर म्हणजे मी स्वतः फिजिक्स विषय शिकवतो आदरणीय टेकाळे सर जे आहेत ते केमिस्ट्री विषय शिकवतात आदरणीय मुदोळ सर जे आहेत ते बायोलॉजी विषय शिकवतात आदरणीय नांदेडकर सर जे आहेत ते मॅथमॅटिक्स विषय शिकवतात आदरणीय राजूरकर सर जे आहेत ते इंग्लिश शिकवतात आणि आमची ही जी वज्रमूठ आहे आमची हे पाच जणांची जी वज्रमूठ आहे या वज्रमुठीनं आम्ही जे आहे ते विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं काम करतो आणि हे ज्ञानदानाचं काम करत असताना गरिबातील गरीब श्रीम गरिबातील गरीब आणि किती सामान्यापासून ते सा सामान्य विद्यार्थ्यापासून ते टॉप लेवलच्या विद्यार्थ्यापर्यंत आम्ही घेऊन जायचा प्रयत्न करतो धन्यवाद सर्वप्रथमता मी टेकाळे सर डायरेक्टर ऑफ टेकाळे केमिस्ट्री क्लासेस सर्वांना माझ्यातर्फे गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो गेली दोन हजार चौदापासनं मी क्लासेस घेत आहे सामान्यातले सामान्य मुलं शिकवणं हाच माझ्या विचार डोळ्यासमोर मी सातत्याने क्लास घेत आहे आज दोन हजार पंचवीस मध्ये आम्ही पाच जणांनी एक वज्रमुठ नावाचा ग्रुप तयार केलेला आहे आणि विद्यार्थ्यांना सर्व सुख सुविधा मिळाव्या म्हणून आम्ही एक भव्य दिव्य वास्तूच्या उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडलेला आहे आमच्या नजरेसमोर आम्हाला एकच दिसतं की गरीब होतकरू निप्चित पडलेला सामान्य सामान्य कुटुंबातला मुलगा शिकला पाहिजे आईवडिलांचे स्वप्न पूर्ण केला पाहिजे आणि त्याच्या स्वप्नाला किंवा त्याच्या पंखाला बळ देण्यासाठी आम्ही अहोरात्र या ठिकाणी प्रयत्न करत आहोत तर जे कोणी विद्यार्थी असतील की ज्यांना वाटते की माझ्याकडे फीस कमी आहे आणि मी माझ्या स्वप्नापासून वंचित राहू शकतो तर त्या सर्व विद्यार्थ्यांना मी टेकाळे सर केमिस्ट्री क्लासेस सलगरे सर फिजिक्स क्लासेस सर बायोलॉजी क्लासेस नांदेडकर सर मैथमेटिक्स क्लासेस व राजूकर सर इंग्लिश क्लासेस या आमच्या वज्रमुठीतर्फे सर्वांना आवाहन करतो की किती सामान्य मुलगा असेल आणि त्याला जर अडचण असेल तर आमच्या या श्यामनगर या ठिकाणी आम्ही जे भव्य दिव्य वास्तू उभा केलेली आहे त्या ठिकाणी अवश्य भेट द्यावी आणि तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी श्वा शेवटच्या श्वासापर्यंत या ठिकाणी टीम काम करणारी आहे कारण हे पाचही शिक्षक जे आहेत अतिशय सामान्य कुटुंबातून या ठिकाणी आम्ही वैभव निर्माण केलेला आहे त्याच्यामुळं सामान्यातला सामान्य मुलगा घडावा हाच दृष्टिकोन या ठिकाणी आहे त्यामुळे पुनश्च एकदा मी आपला सर्वांस आवाहन करतो की अवश्य आमच्या कॅम्पसला भेट भेट द्यावी धन्यवाद